मित्रांनो, 15 ऑगस्ट अवघ्या काही दिवसांवर आलेला आहे आणि येत्या 15 ऑगस्टला बॉक्स ऑफिसवर मूव्हीजची रांग लागणार आहे अक्षरशः. ऑगस्ट महिन्यात जे मूव्हीज लवर आहेत त्यांना मोठी मेजवानी मिळणार आहे. त्यातच 15 ऑगस्टला बॉक्स ऑफिसवर एक धमाका पाहायला मिळणार आहे. या वर्षी स्वातंत्र्यदिनी मूव्ही बघण्यासाठी खूप अशी गर्दी होणार आहे असं वाटते, कारण नवीन नवीन मूव्हीज इथं रिलीज होणार आहेत. त्याचवेळी अनेक नवीन मूव्हीज आणि वेब सिरीज OTTवर देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, War 2 येणार आहे. तुम्हाला माहिती आहे, ज्युनियर NTR त्याचबरोबर ऋतिक रोशनचा War 2. War 2 हा या वर्षातील सर्वात वेट करणारा मूवी आहे, ज्यामध्ये भरपूर तुम्हाला ॲक्शन बघायला मिळेल. ऋतिक रोशनचा हा मूवी 2019मध्ये आलेला वॉरचा सिक्वेल आहे, जो ब्लॉकबस्टर ठरला होता. आता ऋतिक रोशनने 14 ऑगस्ट रोजी War 2 घेऊन येणार आहे. या मूवीत तो साऊथचा स्टार जो ज्युनियर NTR आहे, तर त्याच्याशी त्याची जुगलबंदी असणार आहे. War 2 हा ज्युनियर NTRचा पहिला बॉलिवूड मूवी आहे. अयान मुखर्जीने या मूवीचे दिग्दर्शन केलेले आहे, ज्यामध्ये कियारा अडवाणी तुम्हाला मुख्य भूमिका करताना दिसत आहे. मित्रांनो, आणखीन एक ज्याची चर्चा खूप झालेली आहे मूवीची, त्या मूवीचं नाव आहे Coolie. आता War 2 हा मूवी सुपरस्टार रजनीकांत यांच्या Coolie चित्रपटाशी बॉक्स ऑफिसवर टक्कर देणार आहे. चाहते बऱ्याच काळापासून या मूवीची वाट पाहत होते. आता 14 ऑगस्ट रोजी Coolie मोठ्या पडद्यावर येणार आहे. लोकेश कनगराज यांनी ही डायरेक्शन केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला मित्रांनो बॉलिवूडचा आमिर खान देखील एका उत्तम अवतारात दिसणार आहे. कुलीचा ट्रेलर रिलीज झालेला आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देखील टाकतो. आता आमिर खान यामध्ये काय करणार आहे, तर तो एकदम ॲक्शन मोडमध्ये आहे आणि तुम्हाला एकदम आश्चर्यचकित करेल. यामध्ये आता तुम्हाला श्रुती हसन दिसणार आहेत, त्याचबरोबर सत्यराज, उपेंद्र हे देखील या मूवीचा भाग असणार आहेत. Tehran मित्रांनो, जॉन अब्राहमचा हा Tehran चित्रपट आहे. बऱ्याच काळापासून रखडला होता. आता निर्मात्यांनी तो अक्षरशः रिलीज करण्याचा निर्णय घेतलेला आहे. Tehran आता थिएटरऐवजी थेट OTTवर येणार आहे. जॉन अब्राहम स्टारर Tehran हा मूवी 14 ऑगस्टपासून ZEE5वर प्रदर्शित होणार आहे. या मूवीत मनुषी चिल्लर आणि नीरू बाजवा हे देखील तुम्हाला मेन कॅरेक्टर्स निभावताना दिसतील. मित्रांनो, Sare Jahan Se Accha ही एक मूवी येणार आहे. Sare Jahan Se Accha ही वेब सिरीज आहे. स्वातंत्र्य दिनीच्या मुहूर्तावर रिलीज होणार आहे. या वेब सिरीजमध्ये प्रतीक गांधी आहे, सनी हिंदुजा, सुहेल नय्यर, कृतिका कामरा, तिलोत्तमा शोम, रजित कपूर आणि अनुप सोनी हे कलाकार तुम्हाला मुख्य भूमिकेत दिसतील. Sare Jahan Se Accha 13 ऑगस्टपासून नेटफ्लिक्सवर रिलीज होणार आहे. मित्रांनो, परत एकदा आपण बघू कोणकोणते ह्या इथं मूव्हीज रिलीज होणार आहेत. फर्स्ट म्हणजे War 2 आहे, त्यानंतर दुसरी येणार आहे रजनीकांतची Coolie, त्यानंतर जॉन अब्राहमचा Tehran आणि त्यानंतर Sare Jaha Se Accha, हे सर्व मूव्हीज येणार आहेत. मित्रांनो, खरंच ह्या मूव्हीज चांगल्या असतील वाईट असतील हा नंतरचा विषय आहे, पण तत्पूर्वी या मूव्हीज आपण बघणं महत्त्वाचं आहे. आणि 15 ऑगस्टच्या निमित्तानं ह्या देशप्रेम जागवण्यासाठी प्रत्येक व्ह्युअर्सना हा चित्रपट बघेल असं चित्रपट रिलीज होणार आहेत. मित्रांनो, हा छोटीशी इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली व्हिडिओमध्ये नक्की सांगा. मी परत एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्यामध्ये नवीन नवीन मूव्हीजबद्दल माहिती सांगणार आहे. तोपर्यंत ह्या मूव्हीज तुम्ही बघून घ्या 15 ऑगस्टला. तोपर्यंत बाय बाय. आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू.